भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत वेहेळे सदस्य व समाजसेवक भावेश काळीराम थळे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांसह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वेहळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य भावेश थळे यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या वतीने मोफत औषधांसह आरोग्य शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामध्ये वेहळे गावातील अनेक नागरिकांनी सहभाग घेत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. तर यावेळी ग्रामपंचायत वेहळेच्या वतीने भावेश थळे यांचा केक कापून वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. ग्रामस्थांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्या पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा व्यक्त केल्या. वेहळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व समाजसेवक भावेश थळे हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवून गावच्या विकासात योगदान देत असतात. गावातील जनतेच्या समस्या सोडवणे आणि विकास कामात सक्रिय सहभाग घेणे ही त्यांची ओळख बनली आहे.
सर्वप्रथम मी जिजाऊ संघटनेच्या वतीने आमचे लाडके नेते निलेश सांबरे साहेब व आमच्या लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे आणि सर्व जिजाऊ संघटनेच्या वतीने भावेश दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. भावेश दादामध्ये बोलायचं झालं तर म्हणजे एक असं उगवतं नेतृत्व, म्हणजे राजकारणा पलीकडे जाऊन मैत्री जपणारा आणि राजकारणा पलीकडे जाऊन गावासाठी झिजणारा आणि एक सामाजिक कार्य काय असतो हे दाखवून देणारे उगवतं नेतृत्व म्हणजे भावेश दादा. आणि आज त्यांनी त्याची खरोखर प्रचिती आपल्याला गावात दिसत आहे. आज ते त्यांच्या कुटुंबासोबत कुठेतरी पार्टीला गेले असते, बाहेर जाऊन धाब्यावर गेले असते, कुठेतरी हॉलिडे त्यांनी तयार केला असता, बरोबर आहे, त्या मित्रांसोबत कुठे धाब्यावर जाऊन पार्टी केली असती, पण नाही, माझा वाढदिवस मला गावातील नागरिकांच्या सेवेसाठी त्या दिवसाचा उपयोग करायचा आहे. आणि त्यांनी खरोखरच आज आपल्या वाढदिवसा निमित्ताने वेले गावामध्ये त्यांनी गरजू नागरिकांसाठी मोफत आरोग्याचा शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले. आणि त्या शिबिराच्या माध्यमातून म्हणजे 20 ते 25 लोकांचा आपण मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशन करणार आहोत आणि कमीत कमी 70 ते 80 लोकांना आपण मोफत चष्मे वाटप केले. आणि जे पण ऑपरेशनचे रुग्ण निघतील, म्हणजे हर्निया असेल, अपेंडिक्स असेल, मूतखड्याचा असेल किंवा कॅन्सर असेल, त्यांचे पूर्ण ऑपरेशन हे मोफत करून देणार आहोत आपण. बघा, जिजाऊ हे एक सामाजिक संघटना आहे. मग आपण जेव्हा समाजकार्यासाठी कोणतंही गाव असू दे, भिवंडी तालुक्यात किंवा ते पूर्ण कोकणामध्ये ज्या ज्या गावातील विद्यार्थी सांगतात की आम्हाला मोफत वाचनालय पाहिजे, तेथे सांबरे साहेबांच्या माध्यमातून आपण मोफत वाचनालय टाकतो. ज्या ज्या गावात जिजाऊचं मोफत क्लिनिक मागतात लोक, त्या गावात जिजाऊचं मोफत क्लिनिक टाकतो. किंवा जिजाऊची पोलीस अकॅडमी असेल मोफत, आपण तिथं आयोजन करतो. आज महिलांसाठी आपण मोफत आरीवर्क असेल, शिलाई क्लास असेल, मग तेव्हा जिजाऊ ही सामाजिक संस्था म्हणून प्रत्येक कोकणच्या गाव पाड्यावर, ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, ती तिथे काम करत असते. तेव्हा त्याच्यामध्ये राजकीय पक्ष कोणता नसतो किंवा राजकीय हेतू नसतो. फक्त सांबरे साहेबांनी शिकवण काय आहे, माझा समाज बांधव हा जगला पाहिजे. कोकणातील प्रत्येक माझा सामाजिक बांधव आहे, एक सामाजिक बांधिलकी जपून प्रत्येकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि प्रत्येक घरात आपले सुशिक्षित चांगले आदर्श विद्यार्थी घडले पाहिजेत, हेच सांबरे साहेबांचे स्वप्न आहे.
प्रथमतः मी कैलास भाऊ तसेच जिजाऊ संस्था निलेश सांबरे साहेब, मोनिकाताई पानवे ताई यांचे आभार व्यक्त करतो की माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गावासाठी एक शिबिर कॅम्प दिला. तसेच आमच्या गावकऱ्यांनी त्याचा भरपूर प्रतिसाद दिलाय आम्हाला शिबिरामध्ये ना. ज्या शिबिरामध्ये जे जे व्यक्ती शिबिराचा फायदा घेत आहेत, कोणते मोतीबिंदूचे ऑपरेशन आहेत, काही कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन आहेत, त्यांचे ऑपरेशन लवकरात लवकर त्यांना नेण्याची सुविधा मी करणार आहे इथून. तसेच माझ्या मित्रपरिवारही आज अख्खा दिवस माझ्या पूर्ण दिवस साथ दिवसभर साथ आहे, त्यांचेही मी आभार मानतो. तसेच ग्रामपंचायत वेलेचे मी आभार मानतो. सांगायचं झालं की गावात राजकारण काही नाहीये, फक्त समाजकारण, लोकांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आपण की जी धडपड करतो तीच मेन असते. राजकारण हा फक्त निमुळता असतो, 1% राजकारण करत असतो. समाजकारण हाच राजकारण असतो. पण काही लोकांना राजकारण जास्त प्यारा असतो, समाजकारणाच्या मागे लागत नाहीयेत. आमच्या गावात भरपूर असंच प्रकरण आहे, समाजकारणामध्ये कोणीही जात नाही. म्हणून मी समाजकारण पहिला घेतो, राजकारण नंतर. राजकारणाच्या दिवशी राजकारण करायचा, समाजकारण 364 दिवस समाजकारण करायचा, एक दिवस फक्त राजकारण करायचा. आता सांगायचं झालं तर प्रत्येक जण तिथे आल्यानंतर मला पहिला प्रश्न हाच विचारतो, इलेक्शन कधी आहे ना? मी त्यांना प्रत्येकाला उत्तर देतो, मी इलेक्शनसाठी नाही करत. मला 365 दिवस काम करायला भेटेल, 365 दिवस मी काम करेन, लोकांसाठी काम करेन. लोकांनी त्याच्यासाठी मला निवडून दिलेलं आहे. तर काम करा, काम केल्यानंतर आपली ख्याती आपाप नावाची आपाप ख्याती होते. कामासाठी मी निवडून आलेलो ना, मी कामच करतो. माझे 365 दिवस गावामध्ये कोणालाही विचारा, सर्वात जास्त काम करणारा सदस्य भावेश थलेच आहे.